पक्ष संपवण्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते, संजय राऊत यांचा आरोप. मोदींच्या गणेश दर्शनाने खळबळ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश चंद्रचूड यांच्या निवासस्थानी जाऊन श्री गणेशाची पूजा केली. यामुळे आता वातावरण तापले आहे. याबाबत संजय राऊत यांनी सांगितलंय की चंद्रचूड सारखी व्यक्ती पदावर असताना एक बेकायदेशीर सरकार बसवले जाते. घटनाबाह्य पद्धतीने सरकार पाडलं जात आहे. हे सरकार घटनाबाह्य आहे असं स्वतः सरन्यायाधीश चंद्रचूड सांगत राहिले तरी निर्णय आणि निकाल होत नाही. ते निवृत्तीला आले आहे आणि त्यांच्या घरी पंतप्रधान पोहोचले. त्यामुळे हे सरकार वाचवण्यासाठी त्यांच्या मागे काही वेगळं घडतंय का? शिवसेना, राष्ट्रवादी सारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष हे पूर्णपणे खतम करायचे आणि त्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते का? या लोकांच्या मनातील शंका यामुळे पक्क्या झाल्या आहेत, असा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना भीती कुणाची वाटते? अमित शहा, नरेंद्र मोदी की मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांची? मोदी चंद्रचूड यांच्या घरी तर अमित शहा लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेले होते. मात्र संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी त्यावर टीका केली. हा गणरायाचा आणि गणेश भक्तांचा अपमान आहे, असे वक्तव्य किरीट सोमय्या यांनी केले आहे. यामुळे आता खळबळ उडाली आहे.
चंद्रचूड हे देशाचे सरन्यायाधीश नोव्हेंबर महिन्यात ते निवृत्त होत आहेत आणि प्रधानमंत्री किती जणांच्या घरी गणेशोत्सवासाठी गेले हे काय माझ्याकडे माहिती नाही, पण काल सर्वत्र सरन्यायाधीशांच्या घरी प्रधानमंत्री आले, आरती करतायत दोघे, त्यांच्या दोघांतला संवाद पाहण्यात आला आणि धर्मनिरपेक्ष म्हणून घेणाऱ्या राष्ट्रामध्ये एक छान चित्र आम्हाला पाहायला मिळालं, सरन्यायाधीश आणि प्रधानमंत्री. खरं म्हणजे हे संविधानाला किंवा प्रोटोकॉलला धरून आहे का याच्याविषयी लोकांमध्ये आणि घटना तज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू. आमच्या सरकारच्या मनात प्रश्न आला, प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश कोणी असतील ते महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई करतो मग ते आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखांवर तारखा का पडतात अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहे. ते का होत आहे? सरन्यायाधीश चंद्रचूडांसारखी व्यक्ती त्या पदावर असताना 3 वर्ष एक बेकायदेशीर सरकार बसवलं जातं आहे, घटनाबाह्य पद्धतीनं सरकार पाडलं जातं आहे. हे सरकार घटनाबाह्य आहे असं स्वतः सरन्यायाधीश वारंवार सांगत राहिले, तरीही निर्णय आणि निकाल होत नाही, ते निवृत्तीला आले आणि काल त्यांच्या घरी प्रधानमंत्री पोहोचले.
त्याच्यामुळे ह्याच्यामागे काही वेगळं काय घडतंय का हे सरकार वाचवण्यासाठी किंवा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस सारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष हे पूर्णपणे खतम करायचे आणि त्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते का या लोकांच्या मनातल्या शंका काल घट्ट झाल्या, पक्क्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.